म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का, पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलो मी. ताई अनंत गर्जे पंकजा ताईचे पीए त्यांनी फोन केले, संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का फोन आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी वाड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपल भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही गर्जे आहे. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र दादा आपण दोघे तिघ होतो. नागेश्वरीत काय बोलले, नागेश्वरीत काय बोलले, ए झिपऱ्या खाली बस, ए ए कदम्या. नागेशवाडीत काय बोलले लोक, वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पण ताई तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको, तुम्ही कुणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही, मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलाल हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही. त्याला मोरल आमचा आहे.
आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही आणि बत्तीस हजार अमुक मताचे लीड दिले. जे इकडच्या गावात मतदान झालं ते तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत. आता बघा ना ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, शिरी सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपचे भाऊजे, आमच्या बाळूची मंडळी तर का किती मतं पडले? आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपले? नाही टोटल किती पडले? अकराशे आपल्याला. एक मिनिट थांबा जरा, अकरा फक्त शेरी गावापुरतं साडेआठशे मतं मला आहेत, धोंडे साहेबांना तीनशे मत आहेत. जिथं सत्तर टक्के माळी समाज आहे, मराठा समाज वीस टक्के, ऑदर दहा टक्के, तिथं मत सुरेश धसला किती? साडेआठशे. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा उमेदवार. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाडून, म्हणजे मी इकडून मोकळा तिकडून. तसं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे माझ्या दूध संघात समाज आहे, माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वळ तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले. हा खलाटवाडी तर मलाच पाडणार ना बर का. आणि त्यांना वाटलं अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला, जरा आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं तुम्ही आमच्या आमच्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर की इकडचा समाज मत नाही देणार, दिले मत दिलेले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो माझं बोलले लोक, वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणतो, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पंकुताई तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत.
तुम्ही कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोला, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काही झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताची लीड दिली. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मत ओबीसीचे मत. आता बघा ना ओबीसीचे मत आहेत का कोणी? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागलात, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. हे के जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारणात करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. बरं का, मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलते, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण आपण इकडे सतराच्या उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचे आणि त्यांनी दरवाजा उघडला की उतरायचे. एवढा घंटा घंटा कार्यक्रम राहायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेजे लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, हेसाठीच राहील. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करत नाही. लुलपी अवलाद नाही माझी, पुढं जाऊन असं करा म्हणण्यास, आम्हाला हे द्या आम्हाला हे द्या, हा नाही मिळालं तर नाही मिळालं, काय नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. पाच टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं, तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाले आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हळू हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा.